शरदचंद्रजी पवार गटाच्या माध्यमातून डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे त्यातील कोणताही उमेदवार आपण द्या, सर्व इच्छुक त्या उमेदवाराचं काम करतील असं या निमित्तानं मी आपल्याला खात्रीनं सांगतो. परंतु एक आग्रहाची विनंती करतो की मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्व जनतेची एकच भावना आहे, सर्व मतदारांची आग्रही मागणी आहे की महाविकास आघाडीमध्ये दगडाला उमेदवारी जरी दिली तरी त्याला निवडून आणण्याची जबाबदारी जनतेने घेतलेली आहे. त्यामुळं इच्छुकांमध्ये कोणी सर्वसमावेशक नाही अशा पद्धतीची भूमिका न घेता आता जे सध्या जे इच्छुक आहेत, ज्यांनी खासदार साहेबांचं काम केलं आहे त्यापैकी आपण कुणालाही उमेदवारी द्यावी, सर्वजण एक दिलानं त्या उमेदवाराचं काम करतील. आणि खासदार साहेबांना मी नम्रपणे सांगतो की या पुढील काळात राज्याचं नेतृत्व आपल्याला करायचं आहे आणि तालुक्यातील तमाम जनता मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे पाहत आहे. आपली कोणतीही अडचण होणार नाही, आपली कुचंबना होणार नाही. त्या दृष्टिकोनातून सर्वजण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करत असताना पुन्हा एकदा शिवस्वराज्य यात्रा आपण जुन्नर तालुक्यामधून सुरू केलीत त्याबद्दल तमाम जुन्नर तालुक्याच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.